नमस्कार मित्रांनो, मी Konkankar suraj, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत. आजचं मैदान भांबेडमध्ये आहे आणि आजचं हे मैदान हे मनसे ग्रुप भांबेड यांनी ठेवलेलं आहे आणि या मैदानासाठी आज कोण कोण आलं आहे बघूया.
हरमळे बंधू,
मित्रांनो, आज भांबेड मैदानासाठी
हरमळे हरमळे.
हरमळे बंधू यांचा मोठा वशा आणि त्याच्या जोडीला आज आलेला आहे छोटा वशा, लांजा देवदेमधून ना,
हां, विजय हिंद केसरी जोडी आहे.
विजय हिंद केसरी जोडी. बघा मित्रांनो, ही विजय हिंद केसरी जोडी, हा मोठा वशा आणि हा छोटा. किती गुलाल झाले यावर्षी?
तरी 15च्या आसपास आहे.
बघा, यावर्षी 2024मध्ये नागरणी स्पर्धेमध्ये 15-24 गुलाल लगभग या जोडीने मारलेले आहेत.
देवरुखमधलं मोठं मैदान सगळ्यात विजय हिंद केसरीचं, ते पण याच बैलाने मारलं.
देवरुखमधील सर्वात मोठं मैदान
विजय हिंद केसरी.
विजय हिंद केसरी. किती क्रमांक आला होता?
पहिला क्रमांक.
पहिला क्रमांक. बघा, एक नंबरचे मानकरी.
चांदीचा गदा आणि चांदीची गदा 5 फूट फ्रीज,
चांदीची गदा 5 फुटी आणि फ्रीज आणि 4 फुटी ढाल यांचे मानकरी ही जोडी आहे आणि आज या भांबेड नागरणी स्पर्धेसाठी आलेली आहे.
5 फुटी फ्रीज आणि 4 फुटी ढाल.
मित्रांनो, अजून एक जोडी आलेली आहे, पाली
वलके.
वलके, संतोष सावंत, नंद्या. नंद्या ना, हा बघा, हा नंद्या आणि त्याच्या जोडीला आज आलेला आहे, याचं नाव सुलतान.
सुलतान.
किती गुलाल घेतले यावर्षी या जोडीने? 5. हे बघा, यावर्षी या जोडीने 5 गुलाल घेतलेले आहेत. आणि भांबेड भव्य राज्यस्तरीय नागरणी स्पर्धेसाठी आज ही जोडी इथं आलेली आहे. हा बघा, हा सुलतान आणि नंद्या. मित्रांनो, हा सुलतान बैल खासदार केसरी कल्याण यांनी कोणी खरेदी केला? संतोष सावंत यांनी ही खरेदी केलेली आहे.
मोर्या सुकऱ्या ग्रुप,
मोर्या मोर्या शुक्र ग्रुप
सुकऱ्या ग्रुप, ग्रुप मोर्या नाही, मोर्या.
मोर्या. मित्रांनो, हा नंद्या बैल यावर्षी या बैलाने 12 गोळा मिळवलेले आहेत 2024मध्ये नागरणी स्पर्धेमध्ये.
मित्रांनो, अजून एक नामांकित जोडी आलेली आहे आज भांबेड मैदानासाठी. हा बघा द्वारकानाथ माने यांचा मोत्या आणि त्याच्या जोडीला आहे तो सोन्या. ही एक नामांकित जोडी आहे. हा बघा मोत्या. मित्रांनो, ही जोडी तर तुम्हाला माहीतच असेल अनेक जणांना. शिवा आलेला आहे आज भांबेड मैदानासाठी आणि त्याच्या जोडीला आज आलेला आहे तो चन्या, एक लांजा तालुक्यातील नामांकित बैल चन्या. रमेश पावसकर यांची ही जोडी आहे, चन्या आणि त्याच्या जोडीला हा शिवा. मित्रांनो, एक सुंदर अशी छोटी जोडी आलेली आहे. नाव सांग रे तुझ्या बैलाचं.
हरण्या आणि बाल्या.
हा हरण्या आणि हा बघा बाल्या. कुठून आली ही जोडी?
प्रभानवल्ली.
हा प्रभानवल्ली.
प्रभानवल्ली.
ओके. मालकाचं नाव काय?
विकी डोंगरकर. विकी डोंगरकर.
विकी डोंगरकर. ओके. मित्रांनो, राजापूर तालुक्यातून हा एक बैल आलेला आहे जेलर आणि त्याच्या जोडीला आज आलेला आहे तो, ह्याचं नाव सरकार.
सरकार.
हा बघा, हा सरकार बैल आहे. ह्याच्या मालकाचं नाव सांग.
संदीप पेंडकलकर.
संदीप
पेंडकलकर.
पेंडकलकर. हे बघा, अजून एक बैल आलेला आहे ईश्वर
माध्यमातून या ठिकाणी या स्पर्धेचं आयोजन आहे. पर्व दुसरं आहे. किरण दादा यांच्या संदर्भात सांगायचं म्हटलं तर किरण दादांचं नेतृत्व आणि किरण दादांचं कर्तृत्व फार मोठं महान आहे.
आणि त्याच्या जोडीला आला आहे तो फुल्या. आजच्या मैदानासाठी सोन्या ना,
सोन्या आणि मोऱ्या.
याचं नाव सांग.
मोऱ्या.
मोर्या. मोर्या. कुठून आली ही जोडी?
कोटमध्ये.
कोट लांजा ना.
हा आला.
हे बघा, लांजा कोटमधून हा बैल एक आलेला आहे मोर्या आणि त्याचा जोड कुठं आहे? हा बघा, त्याचा जोड सोन्या, लांजा कोटमधून आलेला आहे. मालकाचं नाव काय रे? मालकाचं नाव सांग.
संजय दर्डे. दर्डे, ओके. कोर्टमधूनच ना? हा बघा मार्शल बैल, मार्शल. मित्रांनो, मार्लेश्वर एक्सप्रेस ना?
हां, मार्लेश्वर.
मार्लेश्वर एक्सप्रेस पॉवर.
श्री सांबा कांडकरी मार्लेश्वरकरांचा पाव.
कोणचा?
श्री सांबा कांडकरी मार्लेश्वर.
श्री सांबा काणकरी मार्लेश्वर यांचा पॉवर.
कांडकरी मार्लेश्वर.
मित्रांनो, 2024मध्ये नागरणी स्पर्धेमध्ये किती?
राज्यस्तरीयला 5 एक नंबरचे.
नागरणीमध्ये नागरणीमध्ये 14, नागरणीमध्ये 14 गुलाल लागलेला बैल आहे पॉवर.
हां, 14.
आणि राज्यस्तरीय
एक नंबरचे 5 गुलाल.
1 नंबरचे 5 गुलाल. हा बघा हा पॉवर. यावर्षी जो बैल गाजत आहे पॉवर, त्याचा जोड जादूच होता.
हां, जादू.
हां, जादू थोड्या वेळाने तो दाखवीन तुम्हाला. मित्रांनो, भांबेड मैदानासाठी अजून एक बैल आलेला आहे. डबल कोकण हिंद केसरी ना? डबल कोकण हिंद केसरी पिंट्या आणि त्याच्या जोडीला आहे तो निशान. अमोल जोरे यांची नामांकित जोडी. गोविलमधून आलेली एक जोडी आहे.
चिपळूणमधनं घेतला.
मित्रांनो, ही वेलमधून एक जोडी आलेली आहे. हा सोन्या, हा बघा, आणि त्याच्या जोडीला आलेला आहे तो शुभम, शिवम, बरोबर ना? हा बघा हा शिवम. मालकाचं नाव काय बोललात?
राजू रामचंद्र शिगम.
राजू रामचंद्र शिवम.
शिगम.
मित्रांनो, ही भांबेडमधली जोडी आहे शाहीर आणि त्याच्या जोडीला आहे तो सुलतान. मित्रांनो, वेरवलीमधून हा एक बैल आलेला आहे सुंदर, आज भांबेड मैदानासाठी. हा बघा.
सुंदर तिकडचा.
मित्रांनो, वल्लभ महाडिक यांचे नामांकित बैल. हा बघा हा नंद्या आज भांबेड मैदानासाठी आलेला आणि त्याच्या जोडीला आहे तो हे शंकर ना? शंकर. यावर्षी किती गुलाल झाले यांचे?
यावर्षी तरी झाले एक ह्या दोघांचे झाले एक 7-8 आणि तिकडचे एक 24-25 झाले.
7-8. मित्रांनो, नंद्या आणि शंकरचे यावर्षी 2024मध्ये नागरणी स्पर्धेमध्ये 8-9 गुलाल झालेले आहेत. आणि वल्लभ वल्लभ महाडिक ना रे, वल्लभ महाडिक त्यांचा एक अजून एक बैल आहे सुंदर. हा आताच तुम्हाला दाखवला होता. हा बघा, हा सुंदर, याचे यावर्षी 24 ते 25 गुलाल झालेले आहेत. हा बघा, यावर्षी नामांकित बैल सुंदर. आणि त्याला जोड कोण आहे रे?
हा पण सुंदरच आहे.
तो पण सुंदर. तो कोणाचा आहे?
ओ, मालकाचं नाव कसं काय बोलू?
रुपेंद्र गावडे. कुठून? रुपेंद्र गावडे त्यांचा सुंदर बैल आणि वल्लभ महाडिक यांचा सुंदर बैल. आणि आज हा पायरा आहे, बरोबर ना? आज हा पायरा आहे या मैदानासाठी. नाव सांगायचं?
लाडक्या.
लाडक्या. बघा लाडक्या. किती गुलाल झाले यांचे?
हे कायम गुलाब पहिल्यावर.
तरी किती मैदानं? 20 एक मैदानाचा मानकरी आहे यावर्षी नागरणी स्पर्धेमध्ये. बघा सावकार. हे बघा, एक नामांकित जोडी आलेली आहे आज भांबेड मैदानासाठी. गब्बर आणि ठाकूर, निलेश नागवेकर यांचा घरचा साज गब्बर. मित्रांनो, एक नामांकित बैल आलेला आहे, मोठा शंभू, अलंकार देवरकर यांचा साज मोठा शंभू.
हा तुमच्यापर्यंत आवाज जातोय. ते साऊंडवाल्या दादांचं सुद्धा कौतुक करावं तितकंच कमी आहे.
आणि आज त्याच्या जोडीला आहे तो पांडू, बरोबर ना? हा कोणाचा?
कडेवाले दादा, मला वाटतं पांचाल दादांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
हा महेश गवंडी. आज त्याला जोड दिलेला आहे पांडूचा.
दादांना विनंती करतोय की त्यांनी त्यांना या